उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, ज्या वाड्यामध्ये शिक्षणाची ज्योत पेटवली सावित्रीबाईंनी, महात्मा फुलेंनी, तिथनं आपण आपल्या मागणीसाठी या ठिकाणी शासनाचे जे अधिकारी आपल्याकडे प्रतिनिधी आलेत त्यांना आपण एक निवेदन दिलेलं आहे. आणि या निवेदनामध्ये आपला जो रूट ठरलेला, ज्या पद्धतीने आपलं आंदोलन ठरलं आहे त्याचं निवेदन आपण या ताईंजवळ दिलेलं आहे. आपली शासनाला एकच विनंती आहे की शाहू फुले आंबेडकर विचाराच्या महाराष्ट्रामध्ये बार्टीचे विद्यार्थी असतील, सारथीचे असतील, महाज्योतीचे विद्यार्थी असतील, या विद्यार्थ्यांना फेलोशिप मिळाली पाहिजे.
हॅलो, बाकीचे विद्यार्थी खाली बसले.
आज आपण या ठिकाणी बघितलं तर आमच्या अनेक भगिनी आहेत, लहान लहान मुलं घरी ठेवून आलेले आहेत आणि 15 दिवस ते चालणार आहेत.
लॅपटॉपवर.
हे देशाचं भविष्य रस्त्यावर, देशाचं भविष्य रस्त्याने चालतंय, दुःखात आहे. आणि हे सरकार एसीमध्ये बसून निर्णय घेत आहे. आणि जे सरकार विधानसभेत PhDचे विद्यार्थी काय दिवे लावणार आहेत का, अशा वल्गना ज्या करतात ती चुकीची वल्गना आहे. हे युवक हे देशाचा आधार आहे, हे देशाचं भविष्य आहे. त्या विद्यार्थ्यांबद्दल अशा वल्गना करणं चुकीचं आहे. आज आपण यांना निवेदन दिलं. या टाईमला या निवेदनानुसार शासनाला आपण लवकरात लवकर ही यात्रा मध्ये थांबली पाहिजे आणि ही मध्ये यात्रा थांबून यांना त्यांची फॉलोशिप जाहीर झाली पाहिजे असं निवेदन कडक शब्दात तुम्ही द्या. नाही तर आम्ही अधिवेशनामध्ये आहेतच 27 नंतर, मग आम्ही आमच्या पद्धतीने सभागृह चालवायचं का बंद करायचं ठरवू. पण सरकारला तुमच्या माध्यमातून विनंती की हे आंदोलन एक 5-10 किलोमीटर जायच्या अगोदर ते थांबलं पाहिजे आणि यांचे पैसे आजच्या आज रिलीज केले पाहिजे अशी.
बाहेरचा कालवा आम्ही करू, आतला कालवा तुम्ही करा.
तर ह्याच्यामध्ये सगळे विचार शाहू फुले आंबेडकर विचाराचे सगळे आम्ही लोक आहोत आणि शाहू फुले आंबेडकर विचाराला कोण तडा द्यायचा प्रयत्न करत तर त्याला रस्त्यावर आणलेले उरलेला अजून आणायचा प्रयत्न आपण करू. धन्यवाद.
धन्यवाद. मी पुन्हा विनंती करतो सगळ्यांनी.